ते पाचवी आणि सहावी या ठिकाणी सूचीमधून आम्हाला खूप मोठे अधिकार दिले पण त्या अधिकाराच्या माध्यमातून या शासनाने आम्हाला काय दिलं ना आम्हाला आमचं जन जंगल संपत्ती आमच्यापासून छिनावून घेतली आमचे अधिकार आम्हाला आम्हाला दूर कस दूर केलं अरे तुम्ही आम्हाला अजून काय करता आमच्या जंगलावर आमच्या राष्ट्रीय संपत्तीवर आमचा अधिकार आहे तो अजून आमच्यापासून दूर करून घेताय तुम्ही आणि आमचे लेखल साठ टक्क्यामध्ये आरक्षण दिले आम्हाला साठ टक्के आणि साठ टक्क्यामध्ये साठ बघा तुम्ही की या साठ टक्क्यामध्ये आम्ही चाळीस पंचेचाळीस जाती आहेत पण पंचेचाळीस जाती असून तुम्ही अजून चार चार लोक आमच्यामध्ये खुसुकत आहेत हे काय तुमच्या बाबाची खीर वाटली की काय अरे हे खीर तुम्हाला ही पॉयझन आणून तुम्हाला बाजू लक्षात ठेवा मित्र म्हणून मी सांगतो तुम्हाला या आदिवासी समाजाला तुम्ही कमी समजू नका येणारा का त्या आदिवासी तुमच्यासाठी काय होणार आहे हे लक्षात ठेवा या ठिकाणी तुमचा संविधानाच्या माध्यमातून माती तुम्हाला सांगतो दोन हजार सतराचा कायदा आहे दोन हजार सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे की बोगसाला हटाव किती बोगसाला हटवला तुम्ही मंत्रालयामध्ये पन्नास लोक बोगस निघाली त्याच्यातून तुम्हाला आम्हाला किती ले जागा भरल्या तुम्ही पंच्याऐंशी हजाराच्या वर बोगस लोक आहेत अरे पंच्याऐंशी हजाराच्या वर जर लोक असतील तर तुम्ही काय झक झखमारायला का मग का तुम्ही काय कराल आदिवासीला तुम्ही न्याय देत नाही का आमचा अधिकार राहतो या देशाचे महाराष्ट म्हणता तुम्ही एकीकडे आणि एकीकडे आमच्यावर तुम्ही आमच्यावर अन्याय करता ही कुठली दादागिरी तुमची अरे नियंत्रणाला मोर्चा काढला लखी भाऊच्या माध्यमातून आज आम्हाला शंभर किलोमीटर लांब अडवलय न्याय आहे का अडवलंय याची कारण आम्हाला शोधायची आहेत आमची ताकद तुम्हाला कमी वाटली का पण लक्षात ठेवा हा जर या देशामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनुसार अकरा कोटी होती पण आता दोन हजार पंचवीसच्या नंतर पंधरा सोळा कोटीच्या वर आदिवासी संख्या आहे जर या आदिवासीला समजलं तर लक्षात ठेवा या देश पेटल्याशिवाय राहणार नाही हे नेफा होईल लक्षात ठेवा हे भाकीच आहे हे लक्ष नाही म्हणून तुम्हाला विनंती आहे की सरकार देवेंद्रजी थोडा विचार करावा लागेल तुम्हाला या माध्यमातून या आदिवासीला तुम्ही कमकत कम समजायला लागलेत अरे हे खाऊ आमदार यांना काय हे जाताला ज्याला त्याला वाटतं पाठिंबा देतात तुम्ही अबे तुम्ही तर आमचे नोकर नौकर तुम्हाला पगारी देतात तुम्हाला आमदार खासदार शासनाची पगार मिळते पगार म्हणजे कोण आहे तुम्ही नोकर नौकर माझी मुख्यमंत्री साहेब विनंती आहे जर हे नोकर प्रत्येक जातीला जर पाठिंबा देत असतील तर न्यायालयाच्या न्याय कायद्याच्या दृष्टीनं हे आराम करूयाला काढलं पाहिजे ही न्याय मागणी आमची तुमच्याकडे मुख्यमंत्री साहेब म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती हे लोक जातीफातीचं राजकारण करून समाजामध्ये या ठिकाणी संघर्ष करून देश पेटवण्याच्या माग आहेत म्हणून या लोकापासून आपण सावध राहिले पाहिजेत या लोकांनी हा देश जाती जातीमध्ये बाटून आपले आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून आपला कळकळीचे कल मुख्यमंत्री साहेब जरा ध्यानावर या दोघ जागेवर ठेवा आदिवासी माणसाला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा हो असं एवढं तुम्ही आम्हाला कमी समजू नका तुम्हाला शंभर शंभर किलोमीटर आम्हाला मागे पडतायत एवढी पोलीस मान्य आमच्या माठी मागत कशाला लावताय हो येऊ तुम द्या मो, की आमचं म्हणणं घरानं ऐका हो तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे आम्हाला इथं अरे तुम्ही कुठल्या अधिकाराने आम्हाला आडवते बाबासाहेबांनी आम्हाला जो अधिकार दिलाय निदान तुमचं आमचं घराने तरी ऐकायला या तुम्ही मो मोबाईलवर आम्हाला मेसेज देताय आम्हाला बोलवताय इकडे की कुठली हो लोकशाही यामध्ये अरे लोकशाहीमध्ये चाललंय का या या लोकशाहीमध्ये न्यायालयावर तुम्ही अंकुश टाकलाय या लोकशाहीमध्ये मीडियावर तुम्ही अधिकार अंकुश टाकलेला आहे आणि अंकुश टाकल्यावर मला म्हणते जर या मीडियावर आणि लोक या न्यायालयावर तुम्ही जर अंकुश याला करण्याचा प्रयत्न करत तर या देशाचा घोटक एकच आहे लोकशाहीमध्ये या ठिकाणी आतंक माजल्याशिवाय राहत नाही हे या ठिकाणी क्रांती होईल आणि माध्यमातून लक्ष तुम्हाला न्यायालयाला न्यायालय हाताला तुम्ही धरू नका तुम्हाला विनंती आहे साहेब पुन्हा पुन्हा आदिवासी माणसाला तुम्ही न्याय द्याव अहो आम्ही आम्ही गरीब माणसं आहेत आम्ही दर्याखोऱ्यात राहणारे लोक आहेत आम्ही आम्ही जल जंगल संपत्ती सांभाळणारी माणसं आहेत आमच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ऑक्सिजन मिळतंय हो जर आम्ही जर आम्ही न्यायनाट झालो तर देश न्यायनाट होईल लक्षात ठेवा म्हणून आम्हाला वाचवा आणि तुम्ही वाचा हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून आपण कृपया ह्या गोष्टी करू नका हो कशासाठी करताय आम्हाला आमचे लेकर आज शिक्षण आता ते शिकालेत आणि ते शिकले शिकले चवरले आणि आता जर ती वेळ आली तर आम्हाला त्या नोकऱ्या मिळत नाही ते लोक का उद्या भीक मागव तुमच्या दारामध्ये आम्ही येऊन हे कसली गोष्ट आहे तुमच्याकडं उद्या तुम्ही आरक्षणामध्ये तुम्ही काय काय म्हणता ते हे लागू करायला तुम्ही गॅजेट लागू करायला हैदराबाद गॅजेट लागू करताय अरे काय हैदराबाद गॅजेट हे आता झाले की बाबा हे तर हेलबाडेव काय करायचंय बाबासाहेबांच्या फुलीकडच फुलीकडत आहे का ते अरे आम्हाला एकोणीशे पन्नास साली आम्हाला आरक्षण दिले आणि तुम्ही काय करता अरे बंजारा समाज धनगर समाज अजून कोणता ते समाज यालाय अरे छप्पन नंतर कोणीमध्ये बंजारा समाज आंध्रामध्ये एसटी मध्ये ठीक आहे छप्पन मध्ये मिळालं अरे बाबासाहेब आम्हाला पन्नास मध्ये दिले मग तुम्ही असं काय म्हणून मिळता एक इकडे मध्ये एसटी मध्ये येतो पुढे तामिळनाडू मध्ये ओबीसी विषय मध्ये चाललंय काय तुम्ही ते तुम्ही ऐकून काय घेत नाही आणि ह्या तुम्हाला जर कळायचं तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला आंध्राचा रस्ता दाखवा तुम्हाला आदिवासी तुम्हाला इथून हकालेश्वर राहणार नाही आरक्षण मागचा तर म्हणून त्याला आरक्षण राज्यवाईजन आरक्षण पाहिजे असेल तर त्याला जन्म घ्यावा लागेल तरच त्याला आदिवासी आरक्षण भेटेल अन्यथा भेटणार नाही त्यामुळे आमच्या आरक्षणाला कोणीही गालकोट लागू दिला नाही पाहिजे